गेल्या काही महिन्यांच्या पासून आणि त्यातल्या त्यात आपल्याला माहिती आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी प्रत्येक विभागाला एक शंभर दिवसांचा कार्यक्रम त्या ठिकाणी दिलेला होता. म्हणजे विभागाने कार्यक्रम सादर केला आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे. शिक्षण विभागाच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचा निर्णय केला गेला, जे आपल्या राज्याचे गर्जा महाराष्ट्र माझा राज्यगीत म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. प्रभावी अंमलबजावणी प्रत्येक शाळेमध्ये कशी होईल त्याचं नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलं. दुसरा विषय, मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये मराठी हा विषय तर बंधनकारक आहेच, परंतु इतरही माध्यमांच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये मराठी हा विषय बंधनकारक आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे. त्या शाळेमध्ये मराठी शिकवणारे जे कोण आपले शिक्षक बंधू भगिनी असतील त्यांनी मराठी भाषेतनं ती पदविका घेतलेली असली पाहिजे, हे सुद्धा त्या ठिकाणी सूचित करण्यात आलेलं आहे. दुसरा सुविधा आपण कशा पद्धतीने, मग ते आपली जिल्हा परिषदची शाळा असेल, नगर पंचायत असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, या सर्व शाळेंच्यासाठी हे परिपत्रक शासन निर्णय त्या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. शाळेंना भेटी देणं, शालेय शिक्षण मंत्र्याच्या पासून तर आमचे केंद्र प्रमुखांच्या पर्यंत, की जेणेकरून त्या शाळेत गेल्याच्या नंतर तिथले काय अडीअडचणी आहेत, तिथली काय कमतरता आहे, त्याच्यासाठी काही सुधारणा आपल्याला करता येईल. मला वाटतं की फील्डवर गेल्याच्या नंतर आपल्याला प्रत्यक्ष अनेक बाबी कळत असतात. होऊ शकतं की याच्यावर टीका टिप्पणी होईल, परंतु ज्या फ्लुएंटली इंग्रजी वाचून व्हायला पाहिजे, कदाचित माझं थोडं कमी आहे, गडीभर, बरोबर. तर आपली इंग्रजी का स्वीकारलं त्या काळामध्ये, की आपली मुलं त्या स्पर्धेमध्ये टिकली पाहिजेत.
हिंदीची कुठली स्पर्धा आहे दादाजी अशी?
हिंदीची काय स्पर्धा आहे?
इंग्रजी ही जागतिक
पाचवीपासून शिकता तर पहिलीपासून कंपल्सरी. काय स्पर्धा आहे हिंदीची की जी पाचवीपासून शिकल्यानंतर आपण करू शकत नाही आणि पहिलीपासून शिकलं पाहिजे?
फ्रेंच, जापनीज अशा लँग्वेज समजू शकतो की इंटरनॅशनल मुलं सर्व पाठवतात, शिक्षण आपल्या इथे अ, मिळत नाही ॲडमिशन बाहेर गावी इंटरनॅशनल.
दादा, क्या रिवाइज जी आर जारी होगा क्या?
पण तुम्ही हिंदी ही कंपल्सरी असावी, अनिवार्य, हा कुठला नियम आहे?
झालंय ना, आता माहिती दिली तुम्हाला.
नाही सर, पण बर्डन आहे ना विद्यार्थ्यांवर.
तुम्हाला तुम्हाला आता माहिती दिली ना, याचा याच्या पाठीमागल्या सगळ्या बाबी तुम्हाला सांगितल्या.
दाखवतोय.
अजंग नावाच्या आपल्या जिल्हा परिषदच्या गावाच्या शाळेमध्ये ओ एन जी सी या कंपनीने विद्यार्थ्यांना शाळेच्या बॅग, सी एस आर, स्वच्छतागृह, मुलांना सर्व सुविधा, भौतिक सुविधा चांगल्या कशा राहतील, येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी शिष्यवृत्ती परीक्षेचं कार्यक्षेत्र म्हणजे संख्या आपण वाढवणार आहोत. या सगळ्या विषयांचं मी माहिती देत होतो आणि ती माहिती देत अस या चौकशीमध्ये जे काही समोर आपल्याला राज्यव्यापी असं करता येईल का, आणि मी आपल्या माहिती करता सांगतो, अशैक्षणिक कामं कमी करणं, आम्ही सर्व शिक्षक ज्या संघटना आहेत त्यांचा आम्ही बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये संवाद केला आणि मग निर्णय केला. तर हा विषय आम्ही संवाद करू ना, आमचे जे शिक्षक संघटना आहे आणि आपल्या माहिती करता मी सांगतो, अनेक संघटनांनी मागणी केली, मला काही हा विषय मला वाटतं की खूप इतकं काही इश्यू करण्यासारखा विषय नाही, तर मी साधं एक वाक्य तिकडे बोललो आणि करणार तर आमच्या संघटनांना विश्वासात घेऊन करू आम्ही.
अ, दुसरा असं आहे, काय नेमकी
या संदर्भामध्ये वरिष्ठ किती आकडे सांगितले तुम्ही?
दहा हजार.
पर्टिक्युलर आकड्यावर, फिगरवर नाही बोलता येणार, परंतु जे काही प्रकरण पुढे आलेले आहेत त्या विषयाची संचालक पातळीवरनं चौकशी प्रगतीपथावर आहे. अगदी सायबरमध्ये पण या संदर्भात तक्रार देण्यात आलेली आहे आणि या चौकशीमधनं ज्या काही बाबी पुढे येतील त्यानुसार कारवाई केली जाईल.
सर, याच.
सीबीएसई म्हणजे शहरांच्या
ट्रान्समीटरला फिरवा वरचा.
कोई
फिरवा फिरवा फिरवा, बस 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 बस.
भाषा कंपलसरी होना चाहिए ऐसा कहाँ पर भी आदेश नहीं है. केंद्र सरकार ने तुम्हारा राज्य, तुम्हारी बोली भाषा, तुम्हारी संस्कृति, तुम्हारी राजभाषा, इनको आप प्राधान्य दे सकते हैं और राष्ट्रीयत्व सामने रखकर त्रिभाषा सूत्री
हाँ. हाँ.
पर आप जा सकते हैं. ऐसे एजुकेशन पॉलिसी दो हज़ार बीस के निर्देश है.
जी.
महाराष्ट्र राज्य सरकार ने सर्वप्रथम मराठी, जो हमारी मातृभाषा राज्यभाषा है,
उद्या सर दोन मिनटं बूम पकडा ना.
दो क्रमांक को इंग्रजी
दोन मिनटं बूम पकडा फक्त. दोन मिनटं, दोन मिनटं, दोन मिनटं.
और तीन क्रमांकों को हिंदी का समावेश करने का निर्णय किया था.
हा, सोडू.
पहले दो तो पहले से ही है.
Thank you.
पांचवी से अभी भी हिंदी पढ़ाई जाती है महाराष्ट्र में, तो पहली से जो बंधनकारक किया था उसको अभी तुरंत ऐच्छिक
हाँ.
करने का निर्णय हुआ है और आने वाले दिनों में सभी को विश्वास में लेकर, क्योंकि कोई तृतीय भाषा कोई अलग चाहते होंगे तो वो कितने स्टूडेंट्स हैं, कितने पालक हैं, ये सब देखकर उसका निर्णय किया जाएगा.
हाँ. ठीक है.